नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत गवळी बाबाच्या डोंगरावर ट्रेकिंगसाठी आणि या ठिकाणी विनोद सर यांनी एक निसर्गातील हमन नावाची एक कंदमुळं म्हणता येईल त्याला. हां, तर ते शोध लावलेला आहे.
आज निसर्गाच्या सानिध्यात कंदमुळाचा शोध लागलेला आहे.
बघू.
तरी उगले साहेब आमचे कंदमूळ सर्व मित्र कंपनीला खाऊ घालणार आहेत.
आणि बघू खरंच निसर्गामध्ये निसर्गामध्ये खूप मोठा साठा आहे, पण ते आपल्याला माहिती नसल्यामुळं हां, आणि हे कसं लागतं.
याचा आस्वाद आज पाहूया. कसा राहतो. जे आपले काही मेडिसिन आहे ते सर्व सर्व काही निसर्गाच्या सानिध्यातूनच तयार होतात. पण आपल्याला ते माहित नाही.
हां, फक्त आपल्याला
आपण मेडिकलहून जाऊन औषधं घेतो.
काय ते हमन हमन नाही हो. हमन.
त्याच्यामुळे सर्वांनी सकाळी उठा, व्यायाम करा, निरोगी राहा.
मोठी काडी झाली ना तुम्ही तसली लिहून धरली.
आबा आलेले आहेत. आबाला या गोष्टीतले
सर्वात अनुभवी आमचे आबा.
आता आबा प्रयत्न करत आहेत. आबाच्या प्रयत्नाला यश येते कसे पाहू. कुठतरी होतो नाही बरं आबाला ते.
नाही, ते त्याला खुरप पाहिजे बघा.
खुरप घेऊन यायचं ते शेतात नव्हतं पाडलेलं ते.
नाही नाही, त्याला काठी थोडी निभार असली ना.
व्हिडिओ चालू आहे. हा, व्हिडिओ चालू आहे.
येतं ते. चला, पुढं भेटेल ना अजून.
भेटन, पुढं भेटन, काही नाही.
चला.
पण प्रयत्न असफल झालेला आहे. तर ते जवळून जवळून मला दाखवा बरं, कुठलं आहे ते, कोणतं इथं आहे का? त्याचा आपण व्हिडिओ, हां, म्हणजे दुसऱ्या वेळेस आपल्या लक्षात राहील. फोटो पण घेतो.
लय खोल असेल. ठीक आहे, इथं पण आहे ना, ह्या.